मला आवर्जून सांगायचंय, मी बी एक वडार समाजाचा होतो, परंतु मी प्रस्थापित बरोबर वावरत होतो. मी लय मोठा मोठा समोरच्या, मी आज लय मोठा, जसं आता आमच्या सोमनाथचा भाऊ बंधू बाळा बोलला, एकदम चांगल्या आहे, कुठल्याही भाषणावरती कधी त्याचं काय पकड नाही, काय नाही कधी आणणार. आणि मी बी कधी भाषणावरती पकड नाही, मी आपली येतो असंच बोलतो. म्हणजे मला बी काही भाषण येत नाही सांगा. तर वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्यानंतर साहेबांना म्हणलं, साहेब आमच्यावरती त्या त्यावेळेस अन्याय झालेले, आम्हाला तिकीट देत नाही, आम्हाला वापरतात, आम्हाला हे करतात. त्यावर साहेब म्हणले बघू काय असेल ते काम करा. परंतु काम करत असताना अनेक वर्षे हे कार्यक्रम काम करत असताना एक मला जाणवलं, ज्या ज्या वेळेस बाळासाहेब आंबेडकरांना त्यावेळेस भेटतो ना त्यावेळेस काम करण्याची ऊर्जा येते अंगामध्ये. मग तितक्या ऊर्जा जरा थांबू, काम बंद करू, पण साहेबांना भेटलं की सर्वजण पुढे काम करू नको. ही जी ताकद आहे ना बाळासाहेब आंबेडकरांची, ही ताकद ही स्वतःच्या पक्षासाठी नाही. तर मला त्यांनी सांगितलंय की अनिल जाधव, महाराष्ट्रामध्ये मी वडार समाजाचं काम करा, वडार समाजाला नेता नाही, कार्यकर्ता नाही तुमच्यासारखा, तर तुम्ही काम काम करा, मी तुमच्या पाठीचे आहे. आणि मला तेव्हापासून वाटलं की म्हणून महाराष्ट्रात मी दौरे केले. साहेब, मी पहिल्यांदा दौरा केला, चालू केला 4 वर्षापूर्वी. त्या दौरा करत असताना मी स्वतः गाड्या, दोन गाड्या, एक वेगळ्या पद्धतीचं राहणं माझं आहे, देशीच्या गाडीत फिरायची सवय, बोलण्याची पद्धत वेगळी टाईट मध्ये, आणि मी मला समजायचो माझ्यासारखा मोठा कोणी नाही. परंतु साहेब, ज्यावेळेस मी लातूरमध्ये गेलो, आमच्या लातूरचे पण नेते मंडळी इथं आहेत, मला त्या वडरवाडीमध्ये मला बोलवलं, बजरंगबलीच्या मंदिरात मला बोलवलं आणि 2-3 हजार लोक जमा झाले आणि त्यांनी मला दुसऱ्या नेत्यांचं उदाहरण दिलं, बाबा तुम्ही त्यांच्यासारखे कोणाला आले? मी म्हणलं त्यांना वेगळ्या पक्षातून पाठवलेलं आहे, मी अशा पक्षातून आलोय की आम्ही कुठे सत्तेत पण नाही, ते बाळासाहेब आंबेडकरांच्या पक्षातून आलेलो आहे आणि तुम्हाला माहिती आहे मी काही करू शकत नाही, परंतु तुमच्यासाठी मी काही काम करू शकतो. अशा मुळे मी लातूरमध्ये तुमच्या या वडावर आलेलो. परंतु त्यांनी स्वागत केलं साहेब. स्वागत करत असताना तिथे 4 कार्यकर्ते माझ्या गाडीत बसले, म्हणले आपल्याला उदगीरला जायचं. आणि त्या उदगीरमध्ये गेलो, पण जाताना पण माझ्या स्टाईलनीच गेलो. तिथे नगरसेवक होते उदगीरमधले, नगरसेवक आमच्या वडार समाजाचा, म्हणलं अण्णा आमच्या घरीच चला, तुम्ही आले की बरं वाटेल की तुम्ही एवढं लांबून आले, तुम्ही बाळासाहेबसाठी काम करता आणि वडार समाजाचे आमचे कार्यकर्ते, तुम्ही चला. मी सर गेलो, फक्त म्हटलं मला जे काम आलं की ते काम करण्यासाठी मी आलो, की मला काम करायचं. काय करायचं तुम्हाला, मला वडार समाज की वडार समाजाला भेटायचंय, वडार समाजाचे विषय मला मांडणी करायचे आणि मला बाळासाहेबांना रिपोर्ट द्यायचंय, मी काय तुम्ही किती लोकांना भेटतो, कशा पद्धतीने त्यांचे काय विषय. तर मी त्या उदगीर शहरात जात असताना साहेब 30-40 वर्षापूर्वी तिथं दगडाची खाण होती, माहिती असेल लातूर सगळ्या दगडाची खाण होती. आणि त्या दगडाची खाण अख्ख्या शहरातली, अख्ख्या जिल्ह्यातली, अख्ख्या तालुक्यातली कचरा त्या दगडाच्या खाणीमध्ये पडते. आणि त्या दगडाच्या खाणी साहेब राहायला कोण आहे? तिथं डुकर, तिथं कुत्रे, तिथं गाढव, आणि त्या गाढवांच्या बरोबर माझा वडार समाज.
माझं मन राहिलं नाही. एक 13 वर्षाची पोरगी, 14 वर्षाची पोरगी, तिच्या अंगावरती कपडे नाही. एक आमची मावशी लांबून येते काहीतरी दगड फोडून, दगडी फोडून, आणि मी आलो म्हणून स्वागतासाठी तिथे फाटलेली साडी बिडी बघून आणि त्या एकदम वेगळ्या पद्धतीने स्वागत पण मला वाईट वाटलं, अरे असं कसं नाही. आणि तिथं साहेब बघतो तर तिथं एक वेगळं बोर्ड होतं, वडार समाज संघटनेचं बोर्ड होतं. मी नाव नाही घेणार, नाव बघून त्यांचं नाव प्रचार करणार नाही, कारण की ते सगळं टीव्ही चॅनल आलं, ते परत देखील त्यांना बोर्ड फडणवीस त्यांना घेण्यासाठी घेत असत. त्यामुळे तिथे एक तिथे बोर्ड होता संघटनेचं की अमुक अमुक हे संघटनेचे तिथे अध्यक्ष उपाध्यक्ष होते. तिथली पोरं प्रत्येक दिवस आज त्या बाजूला बसत होते. पण अत्यंत वाईट परिस्थिती पाहिली. त्या वेळेस सर्व साहेब, माझ्या आयुष्यामध्ये मी माझ्या समाजासाठी लढलो, माझ्या समाजासाठी लढलो. आणि तुमच्यासारखी खंबीर नेतृत्व तुमच्या माझ्या पाठीशी करायचं आहे. तुमचं एक आवाजच माझ्यासाठी तुमचं एक म्हणजे तुम्ही ज्यावेळेस मी तुम्ही एखादा फोटो जर निघतो ना तरी महाराष्ट्रात माझा सन्मान सत्कार होतो साहेब. आणि म्हणून तुम्ही संघ असल्यामुळं या वडार समाज मला काम करण्याची मला एक चांगल्या पद्धतीने संधी मिळाली.